Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वडकी येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत भरारी ग्रामीण प्रभाग संघाची आर्थिक सर्वसाधारण सभा संपन्न. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत महिला सक्षमीकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध. नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री. वडकी येथे दिनांक एकतीस सात पंचवीस रोजी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत पंचायत समिती कक्ष जिल्हा यवतमाळ अंतर्गत भरारी महिला प्रभाग संघ वडकीची आर्थिक वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. या सभेच्या अध्यक्षस्थानी भरारी महिला प्रभाग संघाच्या अध्यक्षा लीनाताई भगत, तर कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव, नरेंद्र हलामी, नायब तहसीलदार राळेगाव, मिलिंद चोपडे, उमेद तालुका व्यवस्थापक, डॉक्टर कुणाल भोयरे, छायाताई पिपरे, अध्यक्षा राळेगाव तालुका भाजपा, प्रशांत तायडे, संजय खाडे, प्रवीण कोकाटे, विधा लाड व मान्यवर तसेच वडकी भरारी महिला प्रभाग संघाच्या पदाधिकारी, सर्व पशुसखी, कृषी सखी, मत्स्यसखी आणि एसआरपी, बँक सखी, उद्योग सखी, प्रभाग व्यवस्थापक, पदाधिकारी व प्रत्येक गावातील प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह वडकी सर्कल प्रतिनिधी विठ्ठल झाडे.
वडकी गटामध्ये बचत गटाच्या माध्यमातून सबलीकरण आणि सक्षमीकरण करण्याचा जो संकल्प होता तो संकल्प आज बऱ्याच महिलांच्या माध्यमातून, बऱ्याच बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये अनेक महिला बचत गट असल्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून सेवा संपर्क हा सातत्यानं आपल्या माध्यमातून राबवत असल्यामुळे मला आपल्या मतदारसंघाचा दोन हजार चौदा पासून असलेला आमदार म्हणून, सेवक म्हणून तुमच्याशी प्रत्यक्ष हितगुज आणि संवाद साधण्याच्या अनेक वेळा संधी मिळालेली आहे, संधी मिळालेली आहे.
आज सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने ज्या ज्या माझ्या महिला भगिनींच्या मुली मुलांनी त्यांचा मुला मुलींचा गौरव आणि सन्मान करण्याची संधी मिळाली, दहावा वर्ग असो बारावा वर्ग असा मध्ये गुणवत्ता प्राप्त करून त्या सर्वांचा सन्मानाची संधी करण्याची माझ्या सर्व महिला महिला भगिनीच्या माध्यमातून, प्रभाग संघाच्या माध्यमातून मिळालेली असल्यामुळे मी तुमचा सर्वांचा ऋणी आहे, तुमच्या सर्वांच्या ऋणात आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा खूप मला आशीर्वाद असल्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्व माझ्या बहिणीने मला मतदानाच्या माध्यमातून आशीर्वाद दिला, शुभेच्छा दिल्या. तुमचा भाऊ म्हणून, या विधानसभा मतदारसंघाचा सेवक म्हणून मी तुमच्या प्रती, बहिणींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. तुमच्याबद्दल प्रचंड सहानुभूती आणि विश्वास दर्शवून उमेद अंतर्गत अनेक तुमचे आंदोलन झाली आहेत आणि आंदोलनामध्ये मी स्वतः सहभागी झालो. तुमच्या असलेल्या सर्व मागण्या, तुम्हाला तुम्हाला असलेल्या अपेक्षा मी वैयक्तिकरित्या ज्या ज्या ठिकाणी तुम्ही आंदोलनासाठी बसल्या होते त्या ठिकाणी भेटायला आलो. बऱ्याच कदाचित माझ्या बहिणी असेल त्यावेळेस तिथे तुमच्या भावना सर्वांच्या लक्षात आलेल्या असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये उमेद अंतर्गत काम करणारे सर्व जे कॅडर आहे त्या कॅडरला शंभर टक्के तुमचा भाऊ म्हणून मी सहकार्य आणि मदत निश्चित करणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही. आज प्रवीण भाऊ प्रत्येक गावामध्ये आमची बहीण सबलीकरण आणि सक्षमीकरण झालेली असल्यामुळे बचत गटाच्या माध्यमातून असलेली उपलब्ध बचत गटाच्या माध्यमातून रोजगार आणि स्वयंरोजगार आमच्या भगिनी त्याच्या गावामध्ये त्याच्या महिलेला, त्याच्या गावात असलेल्या कुटुंबाला शंभर टक्के सहकार्य करून त्यांना मदत करतो. संजीव भाऊ, एखाद्या वेळेस जर एखाद्या बहिणीला एखाद्या रात्री जर एखाद्या व्यक्तीला दवाखान्यात नेण्याची वेळ आली तर भाऊ तुमच्या आणि कदाचित व्यासपीठावर बसलेल्या सर्व कदाचित अधिकाऱ्यांकडे, पदाधिकारी, तुम्ही दवाखान्यात उपचार करण्यासाठी एखाद्या वेळेस पाच पंचवीस हजार रुपयाची मदत नाही करू शकणार.